तर सी फूडमध्ये बरेच प्रकार आहेत, पण त्यामध्ये सगळ्यात सी फूड म्हणजे कोळंबी. तर आज Siddhi's Kitchenमध्ये आपण अगदी मस्त झटपट होणारा kolambi masala कसा करायचा ते बघतोय. तर kolambi masala करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे कोळंबी. विकत आणताना मी एक किलो कोळंबी आणली होती, अशी मध्यम साईजची आणि छोटी मिक्स अशी आहे. आणि त्याचं कवर काढल्यानंतर ही जवळपास पाचशे ते सहाशे ग्रॅम होते. कोळंबी आणल्यानंतर तिचा इथला जो काळा धागा असतो तो काढून टाकायचा आहे, म्हणजे मग कोळंबी कडवट लागत नाही. तिला दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलं, हलक्या हाताने धुवायचं आणि पाण्यातनं चांगलं निथळून घेतलंय. आता यामध्ये घालूया अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. इथे मी लिंबाचा रस वापरलाय, तुम्ही याऐवजी कोकम आगूळ वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं, साधारण अर्धा टीस्पून मीठ घातलं. आता मीठ, लिंबू रस आणि हळद या कोळंबीला चांगलं लावून घ्यायची. तर हळद, मीठ, लिंबाचा रस कोळंबीला लावून अर्धा तास असंच ठेवायचा आहे. ती मॅरिनेट होते, पण तुम्ही व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊ. कढई तापायला ठेवली, त्यामध्ये घ्यायचंय दोन टेबलस्पून तेल. तेल तापून द्यायचंय. तेल तापलं की यामध्ये घालायचंय दोन मध्यम आकाराचे उभे पातळ कापलेले कांदे. तर कांदा थोडासा हलका तांबूस झाला की यामध्ये घालायचंय टोमॅटो. इथे मी एक मोठा टोमॅटो उभा पातळ कापून घेतलाय. थोडंसं मीठ घालूया म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल. टोमॅटो आता भाजत आलाय. आता यामध्ये घालायचंय भरपूर लसूण. इथे मी जवळपास पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर याला अजून दोन मिनिटं आपण परतून घेऊ. लसूण दोन मिनिटं परतला. आता यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा आहे आणि या गरम कढईमध्ये दोन मिनिटं कोथिंबीर परतून घ्यायची, म्हणजे ती काळी पडणार नाही. कोथिंबीर थोडीशी परतून झाली की हा मसाला संपूर्ण थंड करून घ्यायचा. तर आपला मसाला भाजून झालाय. दुसरीकडे आपली कोळंबी सुद्धा मुरलेली आहे, एकवीस मिनिटं मुरली आहे. आता कढईत चार टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये ही मुरवत ठेवलेली कोळंबी फ्राय करायची आहे. तर दोन बॅचेसमध्ये मी कोळंबी फ्राय करते. गॅस कमी ठेवायचा आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटं कोळंबी फ्राय करायची आहे. आता ही कोळंबी मी दोन बॅचेसमध्ये फ्राय करून घेणार आहे. तर कोळंबी फ्राय व्हायला दोन ते तीन मिनिटं लागले. कोळंबी काढून घेऊ. आपली कोळंबी फ्राय झाली आहे. दुसरीकडे मसाला संपूर्ण थंड झालाय. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला मसाला आणि आला घेतलाय. आल्याची पेस्ट सुद्धा चालेल. थोडंसं पाणी घालून याला बारीक वाटून घेऊ. तर आता कोळंबी फ्राय करून राहिलेलं जे तेल आहे त्या तेलामध्ये हे तयार केलेलं वाटण आपल्याला फ्राय करायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मसाला पाच ते सहा मिनिट मंद गॅसवर परतला. आता यामध्ये घालू एक टीस्पून बेडगी मिरची पावडर. इथे मी दोन टीस्पून मालवणी मसाला घेतलाय. आता कोळंबीला आपण ऑलरेडी मीठ लावलं होतं, त्या अंदाजाने या ग्रेव्ही पुरतं मीठ घालायचं आणि याला मिक्स करायचं.
मसाले यामध्ये चांगले मिसळले. आता यामध्ये फ्राय करून घेतलेली सगळी कोळंबी घालायची आणि याला हलक्या हाताने दोन मिनिटं परतून घ्यायचं. हा मसाला कोळंबीला चांगला कोट करून घ्यायचा आहे. दोन मिनिटे ही कोळंबी या मसाल्यात चांगली परतून घेतली, छान परतली गेली आहे बघा. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तुम्हाला ग्रेव्ही जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. तर एकूण दीड ग्लास गरम पाणी वापरलं. याला मिक्स करून घ्यायचं आणि उकळी काढायची आहे. तर या मसाल्याला उकळी आलेली आहे. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला पाच ते सहा मिनिटं शिजवू द्यायचं. तर पाच ते सहा मिनिटांनी चेक करू. तर याला मी मध्ये मध्ये हलवून घेत होते. याला मस्त तर्री पण आलेली आहे. यावर घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. याला मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. तयार झाला kolambi masala. तर ही रेसिपी इथे दाखवल्याप्रमाणे नक्की करून बघा. तांदळाची भाकरी असेल, ज्वारीची भाकरी असेल किंवा चपातीसोबत, भातासोबत सुद्धा अप्रतिम लागते. रेसिपी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच एका मस्त झणझणीत रेसिपीसोबत.